सुप्रभात आणि नमस्कार. भाव शेखर. आपला आजचा विषय नदी आणि संस्कृती. नदी आणि संस्कृती असा विषय घ्यायचा अगदी तात्कालिक कारण असं की पुस्तकप्रेमी नावाचा एक खूप मोठा व्हॉट्सअप समूह आहे. साधारणपणे 525 550 त्याचे सभासद आहेत. त्या समूहाचं वैशिष्ट्य असं की खरोखर पुस्तक आणि पुस्तक प्रेम या विषयाला वाहिलेला असा तो समूह आहे. त्याच्यामध्ये इतर गोष्टी होत नाही तसं नाही, पण काटेकोर नियमानं अत्यंत मनमोकळी चर्चा असं त्याचं गणित असतं. त्यातल्या प्रत्येक सभासदाला एक एक आठवडा वाटून दिला जातो आणि मग तो तो सभासद सकाळी 7च्या आत ते एका विशिष्ट पुस्तकाचा असा परिचय करून देत असतो. अशा पद्धतीनं अखंडपणाने हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असेस्तोवर 1563 पुस्तकांचा 1563 दिवस एकही दिवस खाडा न होता असा परिचय करून दिलाय. त्या समूहाची शिस्त अशी की हा परिचय दिल्यापासून दुपारी 4 वाजेस्तोवर ते पुस्तक, त्या पुस्तकाचा विषय, त्या पुस्तकाचा लेखक किंवा अनुवादक आणि त्या लेखक किंवा अनुवादकांनी केलेली इतर पुस्तकं याच विषयावरती इतर सर्व सभासदांना आपले अभिप्राय किंवा प्रतिक्रिया नोंदवता येतात. आणि मग दुपारी 4 नंतर मात्र साहित्यविषयक कोणत्याही प्रकारच्या पोस्ट तिथे करता येतात. तर हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना बंगलोरच्या डॉक्टर अनुराग लव्हेकर या तरुण साहित्यिकानं सिंधूतली साम्राज्य या पुस्तकाचा परिचय करून दिलाय. सिंधूतलं साम्राज्य हे पुस्तक आहे मूळ इंग्रजी ते, परंतु त्याचा मराठी अनुवाद हा श्याम फाटक सरांनी केलाय आणि या मराठी अनुवादाचा परिचय डॉक्टर अनुराग लव्हेकर यांनी करून दिलाय. तो परिचय वाचत असताना मला सहज असं वाटलं की सिंधूतलं साम्राज्य हे जसं आपण म्हणलं गेलं, साहजिकच ते नाव सांगतं, त्यानुसार त्या पुस्तकाचा परिचय सिंधू नदीच्या संपूर्ण इतिहासाच्या काळामध्ये त्या नदीच्या भूगोलाचा विचार करत असताना त्या भूगोलाच्या काठावरती रमत गेलेला, फुलत गेलेला, काही वेळेला कुजत गेलेला ही इतिहास असं त्या पुस्तकाचं गणित आहे. पण शेवटी नदी आणि संस्कृती हा विषय फक्त सिंधुपुरेसाच मर्यादित आहे असं मला काही वाटेना, कारण शेवटी त्या त्या काळाची समाजाची संस्कृती त्या त्या काळाच्या नदीनं फुलते असं म्हटलं तर काही वेगळी गोष्ट आहे का? शेवटी आपण जेव्हा जसं म्हणतो की माझ्यामध्ये हे पाणी आहे किंवा त्याचं पाणीच वेगळं आहे, ते पाणी पूर्वीच्या काळामध्ये नदीनं पुरवलंय आणि म्हणून नदी आणि संस्कृती हा विषय.
शेवटी हे खरंच की काळाच्या ओघामध्ये त्याची तीव्रता कमी जास्त होत असेल, त्याचा थेट किंवा बादरायण संबंध असाही तो पेंड्युलम किंवा लोलक फिरत असेल, पण आपण पितो ते पाणी काहीतरी आपल्यामध्ये परिणाम करत जातं असं खरं. आणि त्यातून नदी आणि नदीचं पाणी याचे काही ना काहीतरी गुण असतात हे एकंदरीत निश्चितच. आणि हा विचार मनात येत असताना सहज डोक्यामध्ये आलं की बघा ना, आपल्या देशाचा जर विचार करायचा झाला तर साधं आपल्या मराठीचं गाणं त्या एका इतिहास कालाचं वर्णन करत असताना भीमथडीच्या तट्टा नाया यमुनेचे पाणी पाजा गर्जा महाराष्ट्र माझा असं म्हटलं. म्हणजे त्या काळची महाराष्ट्राची भीमथडीची संस्कृती अशी होती की दिसायला भूगोलाच्या दृष्टीनं आम्ही महाराष्ट्रात आहात असू, पण दिल्लीचं तख्त राखण्याचं आणि त्याचं साम्राज्य वाचवण्याचं काम आमची भीमथडीची तट्ट करत होती. आणि मग ह्याचे इतिहासाचे प्रतिबिंब ज्या वेळेला यशवंतराव चव्हाण चीनच्या हल्ल्यानंतर देशाचे संरक्षण मंत्री गेला तेव्हा हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून गेला असं म्हटलं झालं. शेवटी या पर्वतातनं नद्या उगवतात अशी ही मती संस्कृती असते का? आता नेमकं कोण कोणाला वाचवतं हा वेगळाच विषय आहे. परंतु जर त्या राजकारणामध्ये गेलं नाही तर ढोबळ मनाने असं म्हणता येईल का की बघा ना, गंगेच्या काठावरती देव जन्माला आले, यमुनेच्या काठावरती देवता जन्माला आल्या, सरस्वतीच्या काठावर अल्पायुषी पण अजरामर साहित्यिक निर्माण झाले, नर्मदेच्या काठावरती अध्यात्म जन्माला आलं, कृष्णेच्या काठावरती योद्धे निर्माण झाले. कल्पना करा, आजही म्हणजे त्याची सुरुवात समर्थ रामदासांच्या काळापासून आहे. समर्थ रामदासांनी निर्माण केलेले 11 मारुतींमधले 8 मारुती त्या एका कृष्णेच्या काठावरती आहे, ते लक्षात घेतलं पाहिजे. त्या मठांच्या माध्यमातनं, त्या मंदिरांच्या माध्यमातनं त्या काळामध्ये जी जिजीविषी वृत्ती, जी जिजीविषी वृत्ती समर्थांनी निर्माण केली त्याचं प्रतिबिंब आजही दिसतं. आज मितीलाही महाराष्ट्रातनं लष्करामध्ये भरती होणाऱ्या सैनिकांच्या 90%हून भरती ही या 3 जिल्ह्यातले जे कृष्णेच्या काठावरती पोचले गेले आहेत त्याच्यावरती होते. यातनं कृष्णेच्या काठावर योद्धे निर्माण होतात असं म्हणता येईल. गोदावरीच्या काठावर नाटककार आणि कवी निर्माण होतात, चंद्रभागेच्या काठावरती वारकरी निर्माण होतात, दक्षिणेतल्या नद्यांच्या काठावरती वैज्ञानिक निर्माण होतात. जरा वेगळा विचार केला तर गंगेला वैराग्य आवडतं, यमुनेच्या तीरावर शृंगारही चालतो, सरस्वती मात्र गूढ असते. सरस्वती असते तिथे दिसत नाही आणि दिसते तिथे असत नाही. ही जी गणित आहेत ते सरस्वती नदीचं वैशिष्ट्य साहित्याबद्दलही आहे का? आणि म्हणून मग ज्याला आपण नवोन्मेषशालिनी असं म्हणतो ते पृथ्वी इतकंच साहित्याचं आणि त्याही पेक्षा त्या सरस्वतीचं वर्णन होतं का, याचा विचार करू.
असे संदर्भ केवळ भारतीय नद्यांच्या बाबतीत आहेत अशातला भाग नाही. कदाचित इंग्लंडमध्ये थेम्सबद्दल असंच म्हणत असतील, रशियामध्ये व्होल्गाही तसंच म्हणत असतील आणि म्हणून मग त्या पुस्तकाचं नाव जेव्हा व्होल्गा लाल होते असं म्हटलं जातं का? की नदीचं पाणी जर लाल झालं तर नदीच्या काठची संस्कृती ही लाल होते. आता लाल हा वर्ण एखाद्या विशिष्ट राजकीय वैचारिक सरणीशी जोडला जातो हे जर एक तत्व म्हणून मान्य केलं तर ते रंगनिरपेक्ष असेल, ते स्थलनिरपेक्ष असेल, ते कालनिरपेक्ष असेल का याचा विचार करू. शेवटी असं का होत असेल याचाही विचार करू. नदीकाठी संस्कृती का फुलते हे म्हणताना आपल्या मराठी संत साहित्यामध्ये फार सुंदर दाखला आहे आणि त्याच्यामध्ये वर्णन करताना एका ठिकाणी एकनाथी भारुडात असं म्हटलंय की नदी ही सासरवासनीच्या तिच्या दुःखांची वाट करून देण्यासाठी वाहत असते. तिला आशा असते की सासरच्या नदीकाठी धुणं धुताना मी माझ्या सख्यांबरोबर माझे भलेबुरे संसारातले अनुभव जे शेअर करते शाब्दिक स्वरूपामध्ये ते पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहत वाहत माझ्या माहेरी जाते. म्हणजे जसं बहिणाबाई चौधरी त्यांच्या कवितेमध्ये म्हणतात की मुलीला माहेर मिळावं म्हणून आई सासरी नांदते, तसं सासूरवासनीला बोलता यावं म्हणून तिच्या गावी नदी वाहते का, हाही विचार करू, कारण शेवटी ती ही संस्कृती आहे. असा जेव्हा विचार करत असतो ना तेव्हा मला मॅकेनाज गोल्ड या जुन्या सिनेमातलं एक वाक्य आठवतं. तो प्रसंग खरंच लक्षात घेण्याजोगा आहे. कदाचित भावशेखर, शेखर 64, स्मरण विस्मरण या माझ्या या मालिकेत, या माझ्या यूट्यूब चॅनलवरच्या या मालिकांमध्ये कदाचित त्याचा ओझरता संदर्भ आला असेल, पण नदी आणि संस्कृती या विषयावरच्या आजच्या व्हिडिओमध्ये त्याची पुनरुक्ती करण्याचा मोह मला आवरत नाहीये. आपल्यापैकी अनेकांना कल्पना आहे की मॅकेनाज गोल्ड हा तसा पाहायला गेलं तर गुन्हेगारी स्वरूपाचा, दरोडेखोरी स्वरूपाचा असा सिनेमा आहे. उमर शेख आणि ग्रेगरी पेक हे त्यातले प्रमुख नट आहेत. दोघंही पेशानं दरोडेखोर आहेत, भुरटे दरोडेखोर आहेत, चोर आहेत असं म्हणलं तरी चालेल. त्यातही ग्रेगरी पेक हा थोडा सत्सद विवेकबुद्धी जागृत असलेला असा माणूस आहे, दरोडेखोर असला तरी. आणि उमर शेख हा त्या मानाने निर्ढावलेला आहे. आणि त्याचं वर्णन करताना एका बॅकग्राऊंडमध्ये असं म्हणलं जातं की उमर शेख ज्या भूगोलातनं येतो त्या सिनेमातलं कॅरेक्टर म्हणून सांगतोय, उगाचच आजच्या काळातला त्याचा संदर्भ जोडण्याचं कारण नाही, कारण त्याच्यावरनं वादंग नकोत. आपण मूळ विषयाकडे येऊया. उमर शेखची पार्श्वभूमी सिनेमाच्या सुरुवातीला सांगताना म्हणलं जातं या नदीचं पाणी प्यायलेला तो मनुष्य आहे, कारण त्याला वाटतं की आता आपल्याला दुसरा कोणताही पर्याय नाही, परत कसं जायचं. या दृष्टिकोनातनं विचार करत असताना तो दरोडेखोर एका क्षणी असाही विचार करत असेल की मला आता मूळ प्रवाहात सामील व्हायचंय, पण मूळ प्रवाह मला सामील करून घेईल का याचा विचार करत नाही. याबाबत असा जेव्हा हा विचार करतो ना मी, तेव्हा मला राहून राहून विनोबा भाव्यांची आठवण होते.
विनोबा भाव्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांच्या भूदान यात्रेच्या समारंभामध्ये किंवा त्या प्रक्रियेमध्ये काही ठिकाणचे दरोडेखोर त्यांना शरणागत येत होते. आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये दरोडेखोरांचा याबद्दलचा विचार करताना विनोबा भाव्यांनी एक खंत बोलून दाखवली आहे. विनोबा भावे असं त्या एका ठिकाणी म्हणले की माझ्या प्रभावामुळे मी असं म्हणत नाही, पण निदान माझ्या प्रवासाच्या काळामध्ये काही दरोडेखोर शरण आले. पण दरोडेखोर शरण आले, त्यांनी चांगलं वागायचं ठरवलं, तरी सुद्धा समाज त्यांना परत स्वीकारेल की नाही याविषयी मी तेव्हाही साशंक होतो आणि आजही त्यांना त्यांनी स्वीकारलंय की नाही याविषयीही मी साशंक आहे. आणि या परिस्थितीचं वर्णन करताना विनोबा भाव्यांसारखा एक सत्प्रवृत्त आणि सत्शील माणूस लिहून जातो, नदीचं पाणी मागे फिरवता येत नाही हेच खरं. म्हणजे इथे पुन्हा नदी आणि संस्कृती आहे का? मूळ मेकॅनस गोल्डकडे जाऊ. त्या उमर शेखला ग्रेगरी पेक असं ते एका प्रसंगामध्ये विचारतो की आपण हे असं किती काळ करत राहायचं, याला काही अर्थ आहे का? आणि तेव्हा ग्रेगरी पेकला उमर शेख नेमकं विनोबा भाव्यांसारखंच उत्तर देतो, एक गोष्ट लक्षात घे, नदीच्या पाण्यानं डोंगरावरनं सुटल्यानंतर फक्त समुद्रापर्यंत पोहायचं असतं. कितीही इच्छा असली, कितीही ओढ असली, कोणत्याही कारणाने असली तरी आपल्याला परत जायची पर्वत परवानगी देत नाही, कारण नदीचा प्रवाह फक्त उताराकडे जातो, नदीचा प्रवाह मागं जाऊ शकत नाही. म्हणजे फ्रेडरिक फोर्सिथ त्याच्या एका कथासंग्रहामध्ये जसं नो कमबॅक म्हणून म्हणतो तशा पद्धतीचं हे गणित असतं का? आणि हे ज्या प्रसंगामध्ये होतं ना त्या प्रसंगामध्ये सुद्धा एक झुळझुळ वाहणारी नदी आहे आणि तो प्रसंग घेतो आणि या व्हिडिओचा समारोप करतो. त्या मॅकेनस गोल्ड या सिनेमामध्ये ज्या प्रसंगामध्ये ग्रेगरी पेक असं विचारतो की हे आपण किती काळ करायचं, अर्थात त्या व्हिडिओचा किंवा त्या प्रसंगाचा उल्लेख अनेकदा व्यावसायिक जगतामध्ये वेगळ्या पद्धतीने केला जातो. कारण त्या चर्चेच्या दरम्यान तो उमर शेख ग्रेगरी पेकला सांगतो, आणि त्याच्यासाठी खरं म्हणजे हा प्रसंग जास्त प्रसिद्ध आहे, की सोनं, तेल आणि कोळसा हे केवळ एकमेकांचे भौगोलिक शेजारी नसतात, ते व्यावसायिक संबंध असतात. आणि भूगोल आणि व्यापार जिथे एकत्र येतो तिथे व्यापार सरस ठरतो आणि त्याचं माध्यम नदी असते, असं ग्रेगरी पेकला उमर शेख सांगतो. आणि त्या सिनेमामध्ये पहिल्यांदा सोन्याचा उल्लेख येलो गोल्ड, तेलाचा उल्लेख लिक्विड गोल्ड आणि कोळशाचा उल्लेख ब्लॅक गोल्ड आलाय. हा ही एक वेगळा संदर्भ आहे. पण त्याच प्रसंगाची जिथे त्याचं चित्रण केलं गेलंय ते असं आहे की एका अत्यंत अत्यंत अरुंद आणि अत्यंत उथळ पात्र असलेल्या नदीच्या काठावरती हे जण बसले आहेत. यातल्या एकाकडं जी सायकल असते ती सायकल नदीमध्ये टाकली आहे. त्या सायकलचं फक्त पुढचं चाक त्या नदीच्या पात्रात आहे आणि त्याचं मागचं चाक हे दोघं बसले त्या नदीच्या काठावरच्या त्या वाळवंटामध्ये किंवा त्या रेतीमध्ये आहे.
त्या नदीच्या पात्राच्या प्रवाहानुसार ते चाक फिरतं राहिलंय. सूर्यास्त जवळ येत चाललाय, त्या फिरत्या चाकावरती सूर्यप्रकाशाची किरणं फिरतायत आणि ती किरणं फिरत असताना त्याचा उजेड आलटून पालटून ग्रेगरी पेक आणि उमर शेखच्या चेहऱ्यावर येतोय. ही जितकी फोटोग्राफीची कमाल आहे तितकीच त्या प्रसंगाची आणि खरं सांगायचं म्हणजे नदी नामक संस्कृतीची प्रातिनिधिक चित्रण आहे. आणि ते करत असताना ग्रेगरी पेकला उमर शेख असं सांगतो, एक गोष्ट लक्षात ठेव की तिन्ही सांजेच्या वेळेला असे जरी विचार मनात आले तरी रात्रीच्या काळोखामध्ये आपल्याला वेगळा विचार करावा लागतो आणि तो नदीच्या पात्रासारखा असतो. दिवसाचा उजेड असू दे नाहीतर रात्रीचा काळोख असू दे, सतत वाहत राहणं आणि तेही पुढे वाहत राहणं, याला प्रवाह पतित जरी म्हटलं तरी शेवटी वाहत राहणं हे प्रवाह असतं आणि ते नदीचं काम असतं. त्याला कितीही धरणं बांधली तरी धरणं तात्कालिक असतात, शेवटी त्या धरणाचीही दारं उघडी ठेवावी लागतात, अन्यथा ती उघडी करावी लागतात. मला वाटतं नदी आणि संस्कृतीचं या उपर दुसरं कुठचंही वर्णन करता येणार नाही. म्हणून निमित्त अनुराग लव्हेकरांनी पुस्तकप्रेमी समूहामध्ये श्याम पाठक यांनी अनुवादित केलेल्या सिंधूमधली साम्राज्य या पुस्तकाचा संदर्भ जरी असला तरी त्या निमित्तानं वेगळे विचार मनामध्ये आले, एवढी गोष्ट नक्की. एकंदरीतच भारतीय संत साहित्यामध्ये नदी या विषयावरती अनंत वेळा लिखाण केलं गेलेलं आहे. तो एका स्वतंत्र मालिकेचा, स्वतंत्र ललित लेखाचा विषय होईल. परंतु भावशेखरच्या व्हिडिओवरती आपण ज्या मर्यादा आपण वेळेच्या दृष्टिकोनातनं घालून घेतली आहेत त्यावेळेला तात्कालिक आणि उत्स्फूर्तपणानं वाटलेले विचार, इतका मर्यादित हेतून केलेला हा व्हिडिओ नदी आणि संस्कृती. मनपूर्वक धन्यवाद. भावशेखर.